काल पंधरा ऑगस्टच्या झेंडावंदनाच्या मानाची यादी जाहीर झाली आणि शिंदेंच्या गोटात पुन्हा एकदा धुसफूस सुरू झाली. आता यादीत असे काय आहे ज्यामुळे शिंदेंची शिवसेना अस्वस्थ झाली असेल आणि या एका यादीने फडणवीसांनी पालकमंत्री पदाचा गेम केलाय का, असा प्रश्न आता का निर्माण केला जातोय? आणि महत्वाचं म्हणजे या सगळ्याची शिंदेंनी जी दिल्लीत तक्रार केली आहे त्याचा देखील याला काही संदर्भ आहे का, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. आता काल पंधरा ऑगस्टला जिल्ह्यातील प्रशासकीय कार्यालयावर कोण झेंडावंदन करणार याची एक यादी प्रशासनाकडून काढण्यात आली. महत्वाचं म्हणजे यादीमध्ये जे दोन वादग्रस्त जिल्हे आहेत, ज्याचा पालकमंत्री पदाचा तिढा सुटला नाहीये, त्या जिल्ह्याच्या झेंडावंदनाचा मान एकनाथ शिंदे यांच्या नेत्यांना न मिळता अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या आणि भाजपच्या नेत्यांना मिळालाय. जसं की आपल्याला माहिती आहे, एकनाथ शिंदेच्या पक्षातील भरत गोगावले यांनी रायगडच्या पालकमंत्री पदावर दावा केलाय आणि नाशिकच्या पालकमंत्री पदावर दादा भुसे यांनी दावा केलाय. ते देखील एकनाथ शिंदे यांच्याच पक्षात आहेत. मात्र हे दोन्ही पालकमंत्री पद महायुतीकडून रायगडसाठी अदिती तटकरे, जे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे नेते आहेत, आणि नाशिकसाठी गिरीश महाजन यांना, जे भाजपचे नेते आहेत, त्यांना देण्यात आलं होतं. नंतर यावरून तेढ निर्माण झाल्याने हा निर्णय स्थगित केला. पालकमंत्री पदाचा या दोन जिल्ह्यांचा, रायगड आणि नाशिकचा जो निर्णय आहे तो स्थगित केला आणि आता या दोन्ही जागांवरती पालकमंत्रीच नाहीये. सरकार स्थापन होऊन नऊ महिन्याचा कालावधी उलटलाय, मात्र दोन्ही जिल्ह्यांना या एका महायुतीतल्या वादामुळे पालकमंत्री पद मिळत नाहीये. कोण पालकमंत्रीच त्या जिल्ह्याला देत येत नाहीये. मग विरोधक देखील यावरून प्रश्न उपस्थित करतात की महायुती एवढी हतबल कशी काय झाली ज्यात त्यांना या दोन जिल्ह्यांचा तिढा सोडवता येत नाही. आता या सगळ्यात काल पुन्हा हाच वाद उफाळून आला, जेव्हा हा पालकमंत्री पदाचा तिढा न सोडवता प्रशासकीय कार्यालयात जिकडे प्रत्येक आपल्या आपल्या जिल्ह्याचा पालकमंत्री झेंडावंदन करतो, तिकडे रायगडसाठी अदिती तटकरे आणि नाशिकसाठी गिरीश महाजन यांचं नाव झेंडावंदनाच्या मानाच्या यादीमध्ये त्या दोघांचं नाव आलं. मग उदय सामंत पुन्हा समोर आले, शिंदे गटाचे नेते. त्यांनी म्हटलं, बघा हे फक्त झेंडावंदन वंदनासाठीची नावं आहेत, हे काही पालकमंत्री पदाची नावं नाहीयेत. आणि मुख्यमंत्र्यांकडे ते स्वतः म्हणजे उदय सामंत स्वतः नाशिकच्या पदासाठी तरी दादा भुसे यांच्या नावाची शिफारस करणार आहेत.
तुम्ही म्हणाल आता नाशिकचं तर उदय सामंत यांनी स्पष्टच सांगितलं की तिकडे दादा भुसे येण्यासाठी शिंदेंची शिवसेना प्रयत्नशील राहील. म्हणजे मग असा प्रश्न निर्माण होतो की तिकडे असं काय आहे, एवढं खास काय आहे की शिफारस होणार आहे दादा भुसे यांची उदय सामंत यांच्याकडून? तर याला देखील एक असं म्हटलं जात आहे की नाशिकमध्ये आता सिंहस्थ कुंभमेळा येतोय आणि कुंभमेळा म्हटलं की पालकमंत्री पदावरती मोठी जबाबदारी येणार. सरकारच्या मोठ्या प्रमाणात जो अर्थव्यवहार असतो तो या मेळ्यासाठी होईल. बंदोबस्त, फौजफाटा, एक ना अनेक आर्थिक जबाबदारी देखील यात असतील. त्यासह नाशिक महापालिकेची लागलेली निवडणूक देखील महत्वाची आहे आणि असं असताना पालकमंत्रीपद कुणालाही तिथलं आपलंसच वाटेल. अनेक बाबी या नाशिकच्या पालकमंत्री पदाला खास बनवत आहेत. त्यामुळे हे पद भाजपला त्यांच्याकडे ठेवायचंय आणि गिरीश महाजन यांना तिकडे त्या पदावरती पाठवायचंय. बाकी रायगडसाठी भरत गोगावले यांनी शिंदेंचा जो मागच्या महिन्यात दिल्ली दौरा झालेला जुलैमध्ये, त्यानंतर थोडी त्यांची आक्रमकता त्यांनी कमी केलेली आपल्याला पाहायला मिळाली. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे दोन्ही या पदासाठी निर्णय घेतील ते मला मान्य असेल अशी भूमिका त्यांनी घेतलेली, जे अगोदर भरपूर आक्रमक दिसत होते. आता राजकीय विश्लेषक सांगतात बहुतेक एकनाथ शिंदे यांची अट आहे की एकतर नाशिक द्या नाहीतर रायगड द्या, पण दोन्ही दिलं नाही तर स्थानिक पातळीवरती नाराजी कायम राहील. पण नाशिकचं मिळालं तर उत्तमच, पण ते भाजपला सोडायचं नाहीये कारण त्यांना तिकडे सिंहस्थ कुंभमेळ्याची तयारी करायची आहे. आता हे संपूर्ण प्रकरण असंच गोल गोल फिरतंय अजूनपर्यंत, नऊ महिन्याहून जास्तीचा कालावधी उलटलाय. मात्र यात एक चर्चेत असणारा विषय आता आहे तो म्हणजे शिंदेंचा ऑगस्ट महिन्यात झालेला दिल्ली दौरा. काही बातम्यांमधून सांगितलं जात आहे एकनाथ शिंदे यांनी दिल्लीत जाऊन अमित शाह आणि मोदींकडे खासदार आणि त्यांच्या नेत्यांची काही कामे जी आहेत ती मार्गी लागत नाहीये आणि ते मार्गी न लागलेले प्रश्न जे आहेत ते मांडलेले आहेत. त्यात फडणवीसांची पण तक्रार केल्याचं काही राजकीय विश्लेषक सांगतात, बातम्यांमधील काही वरिष्ठ पत्रकार सांगतात. मात्र या दिल्ली वारीमुळे महाराष्ट्राचं राजकारण माध्यमांमधून पण तापलेलं आपल्याला पाहायला मिळालं होतं ऑगस्ट महिन्यात, जेव्हा शिंदे हे अमित शाह यांच्याशी भेटगाठ करत होते, नरेंद्र मोदी यांच्याशी भेटगाठ घेत होते, तेव्हा देखील हे माध्यमांमधून अनेक वेळा वेगवेगळी प्रश्न चर्चेत येत होती. शिंदे यांनी एकटंच जाऊन भाजपच्या केंद्रीय नेत्यांच्या भेटीगाठी केल्याने भाजपच्या महाराष्ट्रातील नेत्यांची उत्तर देण्यामध्ये देखील दमछाक झाली होती. आता शिंदे गेले तर काय म्हणावं असा प्रश्न जो होता तो भाजपच्या नेत्यांना देखील पडलेला. महायुतीत नाराजी असल्याच्या बातम्या देखील त्यामुळे मग लागल्या. आता याच कारणामुळे फडणवीस यांनी पुन्हा एकदा झेंडावंदनावरून एकनाथ शिंदे यांच्या गोटात अस्वस्थता पसरवली असल्याचं देखील म्हटलं जातं.
आणि उदय सामंत यांनी ज्याप्रमाणे म्हटलंय की मुख्यमंत्र्यांकडे दादा भुसे यांची शिफारस करीन, त्यानुसार हा सगळा विषय देखील फडणवीस यांच्याकडेच असल्याचं दिसतंय, ज्यात शिंदेंच्या सगळ्या दोऱ्या फडणवीस यांनी कसल्याचं देखील आता ही जी पुन्हा एकदा जी लिस्ट आलेली आहे झेंडावंदनासाठी मानाची यादी जी आलेली आहे, पालकमंत्री पद जे आहे त्या ज्यांच्याकडे असतं तेच झेंडावंदन करतात, त्यामधून आता ही सगळी जी दोरी जी आहे फडणवीसांच्या हातात आहे ती देखील कसल्याचं आता राजकीय विश्लेषक सांगतायत. तुम्हाला काय वाटतं, हा दिल्ली दौरा या पालकमंत्री पदाच्या झेंडावंदनासाठी भोवलाय का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.